बातमी आहे मुजोरीची. आता याला VIP असल्याची मुजोरी म्हणा, सत्तेची मुजोरी म्हणा, तुम्हीच ठरवा. झालं असं की घोटी टोल नाक्याजवळ MSRDC मंत्री एकनाथ शिंदे यांच्या अंगरक्षकाने मारहाण केलेली होती. नेमकी कशासाठी, हे संपूर्ण प्रकरण काय आहे आपण पाहूया.
ही दृश्य आहेत घोटी टोल नाक्यावरची. काल रात्री 1:30ची वेळ. दादा भुसेंच्या मुलाचं लग्न आटपून MSRDC मंत्री एकनाथ शिंदे ठाण्याकडे येत होते. सायरनचा आवाज येताच VIP मुव्हमेंटसाठी असलेली 6 नंबरची लेन रिकामी करण्यात आली. शिंदेंची गाडी निघून गेली, पण 5 नंबरच्या लेनमध्ये त्यांच्या बॉडीगार्डची गाडी अडकली. त्यामुळे बॉडीगार्ड कोकाटेनं गाडीतून खाली उतरून थेट काचेवर हल्ला केला, ज्या टोल कर्मचारी संदीप धोंगडे गंभीर जखमी झालाय.
ही संपूर्ण काच आपण बघू शकतोय. एकनाथ शिंदे म्हणताय की ती चुकून केवळ काचेला हात मारला आणि ती फुटली, परंतु इतकी मोठी काच ही केवळ एखाद्या धक्क्याने किरकोळ फुटू शकते, यावर खरं तर कोणाचाही विश्वास बसणार नाही. ही संपूर्ण काच फुटल्यानंतर त्याचे काही भाग जो आहे तो या कर्मचाऱ्याला लागला, ज्याच्यामध्ये धोंगडे नावाचा कर्मचारी पूर्णपणे रक्तबंबाळ झालेला आहे.
आणि मी माझ्या कामामध्ये चालू होतं, मी काही लक्ष नव्हतं. त्यांनी काचेवरती गनमॅननं काहीतरी मारलं, ती काच उडून माझ्या डोळ्याला वगैरे इथं लागली.
किती लागला आता, किती टाके पडले?
ते त्यावेळेला खूप ब्लडिंग गेलं, मला सुचलं नाही. मग आता इथं 5-6 टाके पडले. इथं पण टाके टाकायला लावले, पण मी नाही टाकले.
मला सांगा की काही वाद झाला होता त्याच्या आधी की
काहीच नाही, मला कळलं पण नाही. वाद तर बोलायचा संबंधच नाही ना. ते डायरेक्ट उतरून आले आणि त्यांनी डायरेक्ट अटॅक केला. आम्हाला माहीत पण नव्हतं. आम्हाला इंटिमेशन जर असतं तर आम्ही लाईन मोकळी करून त्यांना काढून देत होतो. तरी पण सायरन वाजलं, त्यामुळे आमचे कर्मचारी त्यांना काढत होते. पण त्यांचे ते बॉडीगार्ड वगैरे आले, त्यांनी डायरेक्ट अटॅक केला. त्याच्यामुळे ते लागलं, मला कळलं पण नाही. ती काच उडून आली ना.
संदीप जरी थेटपणे MSRDC मंत्र्यांच्या बॉडीगार्डचं नाव घेत असला तरी टोल नाक्याचे व्यवस्थापक मात्र प्रकरण दडपण्याच्या हिशोबात आहेत.
कौन कौन किसके खिलाफ? लेकिन आपने
अननोन पर्सन भाई, गाड़ी नंबर हमारे पास है नहीं तो कहाँ से दे पाएंगे?
CCTV में तो आया होगा ना?
CCTV में देखता हूँ, अभी मैं इसको ट्रीटमेंट के लिए भागदौड़ कर रहा हूँ तो दूंगा।
आप और आपके कर्मचारी डर रहे हैं क्योंकि वो मिनिस्टर साहब हैं।
जी नहीं, ऐसा कोई डरने की बात नहीं है। जब हम जानते ही नहीं जो मिनिस्टर हैं या क्या हैं। आज की डेट में तो ये स्मगलर वगैरह भी निकलते हैं, रॉबरी भी करते हैं वो लाल बत्ती लगा के, तो फिर हम कैसे कहते हैं जो मिनिस्टर हैं?
सर, इसमें आपके एम्प्लॉइज ने वहां पर देखा है मिनिस्टर साहब को?
नहीं, तो जो एम्प्लॉय देखा है, एक मिनट, जो एम्प्लॉय देखा है वो स्टेटमेंट दे।
मंत्र्यांनी खरं तर अशा मुजोर बॉडीगार्डवर कारवाई करायला हवी होती, पण तेही चौकशी करू आणि मग बघू असं सांगतायत.
मी नाशिकवरून ठाण्याकडे येत होतो आणि घोटी टोल नाका मी पास केला, मी पुढे आलो आणि मागे असा प्रकार घडला, तो मला नंतर पोलिसांनी कर्मचाऱ्यांनी कळवला. ती दुखापत कुठल्याही प्रकारची मारहाण करताना मारहाण केल्यामुळे झालेली नाही, तर काचेवर थाप मारल्यामुळे काच फुटून त्याला दुखापत झालेली आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि या उपर जर सीसी फुटेजमध्ये आणखी काही आढळलं, कर्मचाऱ्याचा दोष आढळला, त्याची चूक आढळली किंवा त्याच्या मारहाणीमुळे त्याला दुखापत झाली असं आढळलं, तर निश्चितपणे त्याला पाठीशी घालण्याचं कुठलंही काम मी करणार नाही.
सत्तेचा माज आहे. आम्ही जे नेहमी सांगतो, सत्ता त्यांच्या अंगामध्ये नुसती भिनली नाही, डोक्यात पण गेलेली आहे. स्वतः त्या विभागाचे ते मंत्री आहेत. केबिन फोडेपर्यंत तुमचा बॉडीगार्ड खाली उतरतो, केबिन फोडतो, मग काय झालं? फरक काय? गुंडांमध्ये नाही तुमच्या बॉडीगार्डमध्ये फरक काय?
टोल नाक्यांवर पैसे भरूनही लोक तासनतास ताटकळतायत. तिथं मंत्री आणि त्यांचे बॉडीगार्ड फुकटात प्रवास करतात. शिवाय एखाद दुसरा मिनिट उशीर झाला तर लगेच अंगावर येतात. हा सत्तेचा उन्माद नव्हे तर दुसरं काय? अक्षय भाटकरसह सागर वैद्य, ABP माझा, नाशिक.
या घटनेनंतर विरोधक आक्रमक झाले नसते तरच नवल. नारायण राणे यांनी एकनाथ शिंदे यांच्या बॉडीगार्डच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी केलेली आहे. पाहूया ते काय म्हणाले.
सत्तेचा दुरुपयोग शिवसेना आणि बीजेपीकडून चाललाय, त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. त्यामुळे पोलिसांनी ज्या बॉडीगार्डने मारलं त्याच्यावर केस घेणं आवश्यक आहे.